महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे साक्री तहसीलदार कार्यालयावर धाक मोर्चा. साक्री येईल कांदा उत्पादक शेतकरी संघटना साक्री तालुका यांचा आज साक्री तहसीलदार कार्यालयावर धडकला मोर्चा. तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देत शेतकऱ्यांच्या कांदा पिकाला हमीभाव मिळावा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, साक्री विधानसभेचे आमदार, लोकसभेचे खासदार यांच्यावर शेतकऱ्यांनी टीकास्त्र सोडले. सदर निवेदनाद्वारे नम्रपणे अवगत करून देण्यात येते की सध्या राज्यातील सर्व बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याचे बाजार भाव अतिशय घसरून शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघत नाही. त्यातच खते, औषधे, बियाणे, मजुरी, वाहतूक इत्यादी बाबींवर होणारा खर्च प्रचंड होतो. त्यामानाने कांद्याचे आजचे दर खूप कमी आहेत. शेतकरी वर्गावर मोठे संकट ओढवले आहे. लेखी निवेदनात शेतकऱ्यांनी पुढील मागण्या मांडल्या आहेत. कांद्याचे भाववाढीसाठी सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा. नाफेड व NCCF चा कांदा बाजारात किंवा अनेक शहरांमध्ये विक्रीसाठी आणू नये. शेतकऱ्यांचा झालेल्या मागच्या दिवसांच्या तोट्याची आर्थिक भरपाई म्हणून 1500 रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर करावे. इतर देशांसोबत निर्यात सुरळीत करावी. वरील मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्र राज्य काम शेतकरी संघटना आंदोलनाचे हत्यार उपसेल असा इशाराही देण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे, संजय भदाणे धुळे जिल्हाध्यक्ष, गंगाधर शिंदे धुळे जिल्हा युवा अध्यक्ष, रेखाताई पाटील धुळे जिल्हा महिला अध्यक्ष, अनिल भामरे साक्री तालुकाध्यक्ष, संजय बच्छाव साक्री तालुका उपाध्यक्ष, युवराज काकुस्ते जिल्हा संपर्क प्रमुख, विलास एखंडे साक्री तालुका संपर्क प्रमुख, अविनाश खैरनार साक्री तालुका प्रांतिक सदस्य, पुष्पा घरटे, लताबाई बोरसे, सरलाबाई अहिरराव, सुवर्णा बोरसे, सुरेखा बोरसे, मंगल अहिरराव, ललिता अहिरराव, सीमाबाई अहिरराव, मीनाबाई अहिरराव, शैला अहिरराव तसेच हजारोच्या संख्येने कांदा उत्पादक शेतकरी व महिलाही उपस्थित होत्या. काही शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाच्या पटांगणात भाकरीची न्याहारी करत लक्ष वेधून घेतले.
एकच पक्ष, एकच पक्ष! कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव! ह्याच सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली 12 सप्टेंबर रोजी 7 दिवसाचे राज्यव्यापी फोन आंदोलन चालू झालेले आहे. तरी या सरकारला जाग येण्यासाठी मंत्री, आमदार, खासदारांना सर्व शेतकरी बांधव राज्यव्यापी फोन करत आहेत आणि या कांद्या प्रश्नासंदर्भात लवकरात लवकर तोडगा निघावा यासाठी अनेक शेतकऱ्यांनी मंत्री साहेबांना कॉल केले आणि लवकर आमच्या ज्या मागण्या आहेत, आज जो कांद्याचा दर पडलेला आहे, आज नाफेडचा कांदा सरकार कोलकाता, दिल्ली या शहरांमध्ये 24 रुपये किलोने विकत आहे, पण आज आमचा कांदा बाजारात 7 ते 8 रुपये किलोने विकला जातो आहे.
म्हणून आज सरकारने त्वरित नाफेड NCCFचा कांदा थांबवावा, ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी, आज जे भाव पडलेले आहेत, बांगलादेश सरकारशी चर्चा करून लवकरात लवकर निर्यात सुरळीत करावी आणि आज शेतकऱ्यांना दिलासा मिळेल या गोष्टीने सरकारने आज पावलं उचलावी. तसेच आज आमच्या कांद्याला कायमस्वरूपीचा काही ना काही तोडगा निघावा. आज कांद्याला आम्हाला 3000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा आणि आजपर्यंत जो काही शेतकऱ्यांनी कवडीमोल दराने कांदा विकला गेलेला आहे, तो कांदा आजपर्यंत विकल्या गेलेल्या कांद्याला आज आम्हाला प्रति क्विंटल 1500 रुपये अनुदान हे सरकारने जाहीर करावे, आजच्या कॅबिनेटमध्ये जाहीर करावे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आणि येणाऱ्या काळात आजपर्यंत शेतकरी कर्जमाफी भरू शकत नाही, ती सुद्धा सरकारने कर्जमाफी केली पाहिजे आणि असा तोडगा कायमस्वरूपी निघाला पाहिजे आमच्या कांद्याबाबतीत. नाहीतर याच्या पुढे आम्ही धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयात तीव्र आंदोलन करू, ही शासनाने दखल घ्यावी. एकाच पक्ष.
हा कांदा सार्वत्रिक निवडणूक आहे, जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा, यावेळी आम्ही कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी आमच्या कांद्याला योग्य भाव जर मिळाला नाही तर येणाऱ्या निवडणुकीत यांना आम्ही आमचा हिसका काय असेल तो दाखवून देऊ.
बल्याची वाट लावतो. हे सरकार सुद्धा उलटून टाकेल हा कांदा. येते लोकसभेमध्ये तर पाहिलंच आहे. आता पुढची येणाऱ्या निवडणुकीमध्ये पहा, फक्त हा कांदा कांदा नसून बल्या बल्याची वाट लावणारा कांदा आहे.
नेपाळ.